नमस्कार मंडळी, Mudra's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे मालवणी आणि कोकणी पद्धतीची थंडगार आणि पित्तशामक अशी solkadhi. तर रेसिपी खूप साधी सोपी आहे, नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. तर बघा, solkadhi बनविण्याकरिता सर्वात अगोदर मी इथं मध्यम आकाराचा एक नारळ घेतलेला आहे. सोबतच याच्या पाठीमागचं जे आवरण असतं चॉकलेटी कलरचं, तर ते मी सोलणीने काढून घेतलेलं आहे आणि छोटे असे काप करून घेतलेले आहेत. हा नारळ जो आहे तो आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे, कारण solkadhi बनविण्याकरिता आपल्याला सर्वात अगोदर नारळाचं दूध काढून घ्यावं लागतं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हा नारळ खोवून देखील घेऊ शकता, पण मी छोटे छोटे काप करून घेतलेला आहे. यासोबत आपण मिक्सरमध्ये 1 चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या आणि 3 छोटे तुकडे आल्याचे बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून याला स्वाद छान येईल. तर बघा, एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये ह्या जो नारळाचा काप आहे तो काढून घ्यायचा आहे. सोबतच आपण जे जिरं, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली होती ती याच्यामध्ये घालायची आहे. तर हिरव्या 2 मिरच्या पूर्णपणे न घालता मी इथं 1.5 हिरवी मिरची वापरलेली आहे, जेणेकरून जास्त तिखट होणार नाही. सोबतच आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर बघा, हे सर्व जिन्नस बुडेल इतपत याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे आणि नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एखादं मोठं पातेलं घेऊन त्याच्यावरती चाळण ठेवायची आहे आणि नारळाचं दूध जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं जे मिश्रण तयार होतं तर ते व्यवस्थित चाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर बघा, <clears throat> व्यवस्थित ही प्रोसेस आपल्याला परत अजून 2 वेळा आणि पूर्णपणे 3 वेळा, म्हणजे सलग 3 वेळा सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे, जेणेकरून नारळाचं जे दूध आहे ते व्यवस्थित निघेल. तर पहा, इथं सलग 3 वेळा सेम प्रोसेस करून अशा पद्धतीचं नारळाचं जे दूध आहे ते निघलेलं आहे. आता अजून याच्यामध्ये काही छोटे छोटे कण बाकी आहेत, तर ते काढण्याकरिता एक सुती कपडा चाळणीवरती ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती परत एकदा हे नारळाचं दूध जे आहे ते ओतायचं आहे आणि व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, अगदी स्वच्छ पांढरं शुभ्र आणि कोणतेही कण शिल्लक राहिलेले नाहीत याच्यामध्ये. व्यवस्थित नारळाचं दूध जे आहे ते निघलेलं आहे. आता solkadhi बनविण्याकरिता याच्यामध्ये घालायचा आहे कोकमचा रस. तर बघा, मी इथं 15 ते 20 कोकम जे आहेत ते एक कोमट पाण्यामध्ये एक तासभर अगोदर भिजत घातले होते. तर मी इथं जास्त कोकम वापरलेला आहे, कारण माझ्याकडे जो कोकम आहे तो फ्रेश नाही आहे, त्यामुळे मी इथं जास्त वापरलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रेश कोकम असेल तर 10 ते 12 कोकम वापरले तरी देखील चालू शकतं. फ्रेश कोकमला कलर देखील लगेच येतो, चांगला येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फ्रेश कोकम जो आहे तो आंबट असतो. हा फ्रेश कोकम नसल्यामुळे मला जास्त इथं वापरावा लागत आहे. तर आता हा अशा पद्धतीने चुरून घ्यायचा आहे आणि नंतर गाळणीमध्ये याचा रस काढून घ्यायचा आहे. तर गाळणीने याला गाळून मी याचा रस काढून घेतलेला आहे. आता या नारळाच्या दुधामध्ये हा कोकमचा जो रस आहे तो थोडा थोडा करून घालायचा आहे. तर कोकमचा रस घालताना देखील काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे एकदम जास्त कोकमचा रस याच्यामध्ये घालायचा नाही.
थोडा थोडा करून इथं घालायचा आहे, कारण कोकमचा जो रस असतो तो आंबट असतो, सोबतच थोडासा खारट देखील असतो, मिठाचं प्रमाण याच्यामध्ये असतं, त्यामुळे थोडासा अंदाज घेऊन घालायचा आहे. तर बघा, माझ्याकडे जे कोकमचा रस निघलेला होता तर मी तो इथं पूर्णपणे घातलेला आहे या मिश्रणामध्ये आणि अशा पद्धतीची आपली solkadhi तयार झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सोलकडीला रंग जसा एकदम हॉटेलमध्ये गुलाबी येतो तसा आलेला नाही, काही हरकत नाही, कारण मी इथं याच्यामध्ये बीट वगैरे रंग येण्यासाठी घातलेलं नाही, कारण मला ओरिजिनल टेस्ट म्हणजे जशी मालवणी कोकणी पद्धतीची solkadhi असते तशी हवी होती, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये बीटाचा वगैरे वापर केलेला नाही. तर माझं पर्सनली हे मत आहे की जर तुम्ही घरगुती solkadhi बनवणार असाल तर नक्कीच याच्यामध्ये कोणतेही रंग येण्यासाठी पदार्थ वापरू नका, जशी आहे तशी प्या. रंग जरी याचा गुलाबी आला नसला तरी टेस्ट नक्कीच ओरिजिनल आहे. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा चाखून बघायचे आहे. तर याचा रंग जरी कोकणी आणि गुलाबी आला नसला तरी चव मात्र नक्कीच मालवणी आणि कोकणी पद्धतीची आहे. तर नक्की एकदा ही solkadhi सर्वांनी बनवून बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात शेवटी जर तुम्हाला हवं असेल तर थोडीशी याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरायची आहे. तयार आहे आपली थंडगार आणि पित्तशामक अशी कोकणी आणि मालवणी पद्धतीची solkadhi. धन्यवाद.